बघा, जर चार पुरुष किंवा सहा मुले एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सहा पुरुष आणि तीन मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील? काळ, काम, वेग या घटकावर हा प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्नामध्ये पुरुष आणि मुले दर्शवले, इथं लिहा पुरुष, मुले आणि दिवस याची मांडणी लक्षात घ्या. बघा, चार पुरुष सहा मुले एक काम बारा दिवसात करतात, लक्ष द्या. तेच काम सहा पुरुष आणि तीन मुले किती दिवसात करतील असा प्रश्न. हे पहिल्या राशीतील पद गुणिला स्वरूपात अंशस्थानी मांडा, छेदस्थानी दुसऱ्या राशीला समीकरणबद्ध करताना या अंकांचा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार. सहा सहा छत्तीस अधिक स्वरूपात चार त्रि बारा. ही मांडणी लक्षात ठेवा लेकरांनो. हे पद असेच खाली घ्या, चार गुणिला सहा गुणिला बारा, छेदस्थानी ही बेरीज अठ्ठेचाळीस, साहीन आठ अठ्ठेचाळीस, चार दोन्ही आठ आणि बे सख बारा, उरलं काय सहा दिवस. मात्र ही क्लुप्ती काळकाम वेग या घटकातील कोणत्या प्रश्नासाठी यूज करायची, तर ज्या प्रश्नामध्ये पहिल्या वाक्यात किंवा आणि दुसऱ्या वाक्यामध्ये आणि हे शब्द दडलेले असतात, अशाच केवळ प्रश्नासाठी या क्लुप्तीचा अवलंब करा. प्रश्न, तेच काम सहा पुरुष आणि तीन मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील? सहा दिवस हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, टाईप करत असताना सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.